Maharashtra माझी लाडकी बहीण योजना बंद होणार अशी अफवा आता सगळीकडे पसरली आहे. सरकारनं काय स्पष्टीकरण दिलंय लक्ष देऊन बघा, तुम्ही पुराव्यासहित बातमी बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचं आता सरकारनं स्पष्ट केलं आहे. यासोबतच शेतकरी कुटुंबियांना देण्यात येणारी मदतही सुरू राहणार असल्याचे आता सरकारनं स्पष्ट केलंय. शेतकऱ्यांना मदत ही मिळतच राहील असं सरकारनं आता स्पष्ट केलंय. त्यामुळं खोट्या अफवावर अजिबात विश्वास ठेवू नका. शेतकऱ्याच्या आत्महत्येनंतर त्यांच्या कुटुंबीय मदती थांबणार नाही असं सुद्धा सरकारनं म्हणलंय. या बाबतीअंतर्गत पुरेशी तरतूद उपलब्ध आहे. तथापि कोणतीही तरतूद नसताना ही गैरसोय टाळण्यासाठी वजा प्राधिकरणाची सुविधा वापरली जाते. मित्रांनो, काय झाले बघा पुढे. 1 कोटी 59 लाख भगिनींना 4787 कोटी सरकारने आता वाटलेले आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगण्यात आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट या दोन टप्प्यात आतापर्यंत 1 कोटी 59 लाख भगिनींना 4787 कोटी रुपयांचा लाभ आता देण्यात आला आहे. जुलै आणि ऑगस्टसाठी DBT येथे दिले जाईल, ते थेट खात्यात जमा होईल असे सुद्धा आता सरकारकडून सांगण्यात आलं आहे. बघा पुढं काय करतंय. 2.5 कोटी महिला लाभार्थ्यांना लाभ देण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे 30 सप्टेंबर 2024 पर्यंत अर्ज प्रक्रिया सुरू ठेवण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. नवी मुंबईमध्ये अर्ज भरताना अनियमित केल्याप्रकरणी संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात सुद्धा आलेला आहे. त्याला अटक सुद्धा केल्याची माहिती आता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा व अशाच प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहिजे असेल तर दररोज आम्ही अपडेट असे देत असतो. त्यामुळे life change motivation या आमच्या न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.